20 लाखांचे मोबाईल हस्तगत, दहशतवादविरोधी पथकाची कारवाई, 130 हँडसेट मूळ मालकांना परत. गेल्या काही दिवसांपासून शहरात मोबाईल चोरीचे प्रमाण वाढले असून मोबाईल चोरट्यांविरोधात पोलिसांनी हाती घेतलेल्या मोहिमेत पोलिसांनी तब्बल 130 मोबाईल हस्तगत केले असून या मोबाईलची किंमत सुमारे 19,45,000 रुपये इतकी आहे. नाशिकरोड पोलिसांच्या दहशतवादविरोधी पथकाने ही कामगिरी केली असून सर्व मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारने तयार केलेल्या CEIR पोर्टलच्या सहाय्याने पोलिसांनी हा तपास केला आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत आणि नाशिकरोड विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनानुसार नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी चोऱ्यांचे व हरवलेल्या मोबाईल्सचा तपास करून एकूण 130 मोबाईल हस्तगत केले. गेल्या 3 वर्षांपासून हरवलेले हे मोबाईल असून हे सर्व मोबाईल मूळ मालकांना एका कार्यक्रमात परत करण्यात आले आहे. नाशिकरोड दहशतवाद पथकाचे पोलीस हवालदार संदीप पवार, विष्णू गोसावी, राहुल मेहेंदळे यांच्यासह गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक अरुण सावंत, विश्वजीत जगताप, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, हेमंत मेंढे यांनी पूर्ण केले.
आज परिमंडळ 2 अंतर्गत नाशिकरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते, त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः 130 मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकव्हर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः 20 लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही नाशिकरोड पोलीस स्टेशनचे ATCचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे ACP बारी साहेब आहेत, PI Giri साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे आणि आज आम्ही हे जे 130 मोबाईल या ठिकाणी रिकव्हर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.